नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये निरोगी राहण्यासाठी महत्त्वाच्या टिप्स बघणार आहोत. नंबर एक, सकाळी उठल्यानंतर लगेच एक ते दोन ग्लास कोमट पाणी प्या. हे शरीर डिटॉक्स करतं, पचनक्रिया सुधारतं आणि दिवसभरासाठी ऊर्जा देतं. नंबर दोन, फ्रीजचं थंड पाणी पिणं टाळा. ते घशासाठी हानिकारक असून पचनतंत्रावरही वाईट परिणाम करतो. नंबर तीन, जेवणानंतर लगेच झोपू नका. यामुळे अन्न नीट पचत नाही आणि पोटात गॅसेस होण्याचा त्रास होतो. नंबर चार, दररोज किमान तीस मिनिटं चालायला जा. चालल्यामुळे हृदय बळकट होतं आणि वजन नियंत्रित राहतं. नंबर पाच, पांढऱ्या साखरेऐवजी गूळ, मध किंवा खजूर वापरा. यामुळे मधुमेह आणि लठ्ठपणाचा धोका कमी होतो. नंबर सहा, पाणी एका श्वासात न पिता थोडं थोडं करून प्या. यामुळे छातीत जडपणा येत नाही आणि पचन व्यवस्थित राहतं. नंबर सात, रोज सकाळी पाच दहा मिनिटं प्राणायाम करा. त्यामुळे फुफ्फुस मजबूत होतात आणि मन शांत राहतं. नंबर आठ, जेवणात हिरव्या पालेभाज्यांचा समावेश करा. त्यामध्ये भरपूर फायबर्स आणि अँटीऑक्सिडंट्स असतात. नंबर नऊ, झोपण्यापूर्वी गरम दुधात हळद घालून प्या. यामुळे झोप चांगली लागते आणि रोगप्रतिकार शक्ती वाढते. दहा, सकाळी हिरव्या गवतावर अनवाणी चालल्याने डोळ्यांचं आरोग्य सुधारतं. हे नैसर्गिक थेरपीसारखं काम करतं. अकरा, रात्री दहा वाजेपूर्वी झोपायला जा. वेळेवर झोपल्याने शरीराची पुनर्रचना चांगली होते आणि आपला थकवा जातो. बारा, फळं आणि कडधान्य एकत्र खाणं टाळा. यामुळे अन्न पचण्यात अडथळा येतो आणि ॲसिडिटी वाढते. तेरा, दुपारच्या झोपेचा वेळ मर्यादित ठेवा. कमीत कमी वीस ते तीस मिनिटे पुरेसे आहेत. जास्त झोपल्यास रात्रीची झोप बिघडते. चौदा, डोळ्यांसाठी दर तासाला वीस सेकंद एखाद्या हिरव्या वस्तूकडे पहा. सतत स्क्रीनकडे पाहिल्यामुळे डोळ्यांवर ताण येतो. पंधरा, रोज अर्धा तास सूर्यप्रकाशात बसा. यामुळे व्हिटॅमिन डी मिळतं आणि हाडं बळकट होतात. सोळा, रोज एक लसूण पाकळी सकाळी उपाशी पोटी खा. लसूणामुळे कोलेस्ट्रॉल कमी होतो आणि रक्तदाब नियंत्रित राहतो. सतरा, दिवसातून एक वेळ तरी ताजं ताक प्या. ते पचनक्रिया सुधारतं आणि शरीरात थंडावा निर्माण करतं. अठरा, दररोज ध्यानधारणा करा. अगदी पाच मिनिटं जरी असलं तरी मानसिक तणाव कमी होतो आणि मन शांत राहतं. एकोणीस, दररोज केस विंचरणं विसरू नका. यामुळे रक्ताभिसरण सुधारतं आणि केस गळती कमी होते.
वीस. मोबाईल आणि टीव्हीचा वापर झोपण्याच्या एक तास आधी बंद करा. यामुळे मेंदू शांत होतो आणि झोप चांगली लागते. एकवीस. झोपण्यापूर्वी पायांना गरम पाण्याने धुवा. यामुळे थकवा कमी होतो आणि झोपेचा दर्जा सुधारतो. बावीस. दररोज एक चमचा आंबट ताक प्यावं. हे शरीरातील उष्णता कमी करतं आणि यकृतासाठी उपयुक्त ठरतं. तेवीस. झोपण्यापूर्वी थोडा गूळ खाल्ल्यास पचन सुधारतं. गूळ हे नैसर्गिक डिटॉक्स आहे आणि ॲसिडिटी कमी करतं. चोवीस. दररोज सकाळी नाकात दोन थेंब तिळाचे तेल टाकावे. यामुळे नाक कोरडं पडत नाही आणि ॲलर्जिक सर्दीपासून संरक्षण मिळतं. पंचवीस. पाण्याची कमतरता टाळण्यासाठी दिवसातून किमान आठ ग्लास पाणी प्या. यामुळे त्वचा तजेलदार राहते आणि किडनी नीट काम करते. सव्वीस. भूक लागत नसेल तर अर्धा चमचा सुंठ भुकटी मधासोबत घ्या. पचन सुधारतं आणि भूक लागायला लागते. सत्तावीस. दात घासताना जिभेला स्वच्छ करायचं विसरू नका. यामुळे तोंडातील बॅक्टेरिया नष्ट होतात आणि वासही टळतो. अठ्ठावीस. मासिक पाळी दरम्यान गरम पाणी आणि हळद उपयोगी ठरते. यामुळे वेदना कमी होतात आणि सूजही उतरते. एकोणतीस. रोज एक काकडी खाल्ल्यास शरीर थंड राहतं. त्यातील पाण्याचं प्रमाण उच्च असून पचनासाठीही फायदेशीर आहे. तीस. ताण आल्यानंतर खोल श्वास घेण्याचा सराव करा. हे नैसर्गिकरित्या मेंदूला ऑक्सिजन देऊन तणाव कमी करतं. एकतीस. उन्हाळ्यात टोमॅटोचा रस प्यावा. यामुळे शरीर थंड राहतं आणि त्वचेला पोषण मिळतं. बत्तीस. भिजवलेले बदाम सकाळी खा. यामुळे मेंदूचं कार्य सुधारतं आणि त्वचाही चमकते. तेहतीस. दिवसातून एक वेळ फळ जरूर खा. त्यातील नैसर्गिक साखर शरीराला ऊर्जा देते. चौतीस. झोपेत खूप वेळ मोबाईल बाळगणं टाळा. इलेक्ट्रोमॅग्नेटिक लहरी मेंदूवर परिणाम करतात. पस्तीस. जेवणात कांदा, लसूण यांचा वापर करा. हे नैसर्गिक अँटीबायोटिक्स असून शरीराला संरक्षण देतात. छत्तीस. तोंडात वारंवार छाले होतात का? तर पानामध्ये सुपारी टाळा. जास्त सुपारीमुळे तोंडातील ऊती कमकुवत होतात. सदोतीस. ऑफिसमध्ये काम करताना दर तासाला पाच मिनिटे उभे राहा. यामुळे कंबरदुखी आणि वजन वाढण्याचा धोका कमी होतो. अडोतीस. रोज सकाळी सूर्यनमस्कार करा. तो पूर्ण शरीराचा व्यायाम असून मनही शांत राहते. एकोणचाळीस. लिंबू पाणीमध्ये काळं मीठ घालून प्या. शरीरातील इलेक्ट्रोलाइट बॅलन्स राखतो आणि थकवा कमी होतो.
चाळीस. दररोज ताजं अन्न खा. पुन्हा गरम केलेलं अन्न टाळा. त्यातील पोषण मूल्य कमी होतात आणि पचन बिघडतं. एक्केचाळीस. जेवताना शांत आणि सकारात्मक वातावरण ठेवा. यामुळे अन्न नीट पचतं आणि मन प्रसन्न राहतं. बेचाळीस. उन्हात फिरताना डोक्यावर टोपी किंवा छत्री वापरा. यामुळे उष्माघाताचा धोका टळतो आणि त्वचा वाचते. त्रेचाळीस. रात्री झोपण्यापूर्वी पाच ते दहा मिनिटं वाचन करा. यामुळे मेंदू शांत होतो आणि झोप लवकर लागते. चव्वेचाळीस. दमल्यावर लगेच बसून न झोपता थोडं चालणं उपयुक्त ठरतं. त्यामुळे शरीरातले स्राव संतुलित राहतात. पंचेचाळीस. थोडं थोडं पण वारंवार पाणी प्या. एकदम जास्त पाणी पिल्यास किडनीवर ताण येतो. शेहेचाळीस. दररोज दात दोन्ही वेळा घासा आणि फ्लॉस वापरा. यामुळे हिरड्यांचे आजार आणि दातदुखी टाळता येतात. सत्तेचाळीस. गोड खाल्ल्यानंतर तोंड स्वच्छ धुवा. यामुळे किड्स आणि बॅक्टेरियांचं प्रमाण कमी राहतं. अठ्ठेचाळीस. फळांचे रस पिण्याऐवजी फळ पूर्ण खा. त्यामुळे फायबर्स मिळतात आणि पचन सुधारतं. एकोणपन्नास. झोपायच्या आधी एक कप गरम दूध प्या. यामुळे शरीर शांत होतं आणि झोप चांगली लागते. पन्नास. तांदळाच्या ऐवजी रोजच्या जेवणात काही वेळा बाजरी आणि ज्वारी वापरा. त्यातील फायबर्स पचन सुधारतात आणि वजनही कमी करतं. एकावन्न. फ्रीजच्या पाण्याऐवजी माठातील पाणी प्या, कारण फ्रीजमधील थंड पाणी शरीरासाठी हानिकारक असते. बावन्न. एका श्वासात पाणी कधीच पिऊ नये, कारण त्यामुळे छातीत दुखू शकते. त्रेपन्न. निरोगी राहण्यासाठी आहारातून साखर हद्दपार करा, तसेच मिठाचे प्रमाण कमी करा. सॅलेड, दही, ताक इत्यादींमध्ये पांढऱ्या मिठाऐवजी काळे मीठ वापरा. चोपन्न. रोज सकाळी हिरव्या गवतावर अनवाणी पायांनी चालल्याने दृष्टी सुधारते. पंचावन्न. सकाळी उपाशीपोटी पपईचे सेवन करणे खूप फायदेशीर असते. छप्पन्न. रात्री अंधारात झोपल्याने डिप्रेशनचा धोका कमी होतो. सत्तावन्न. फॅटी लिव्हरच्या रुग्णांनी दूध पिऊ नये. अठ्ठावन्न. दातांनी नखे कुरतडू नयेत, त्यामुळे नजर कमकुवत होते. एकोणसाठ. टोमॅटो सूप प्यायल्याने वजन कमी होते, तसेच हे सूप डोळे आणि त्वचेसाठी खूप फायदेशीर असते. साठ. सकाळी उठल्याबरोबर मोबाईल वापरल्याने डोकेदुखीचा त्रास होतो. एकसष्ट. रोज गुळाचे सेवन केल्याने चेहऱ्यावरील काळे डाग निघून जातात आणि पिंपल्स कमी होतात. बासष्ट. वारंवार लघवी होत असल्यास भाजलेले हरभरे खावेत. त्रेसष्ट. तोंड भरून अन्न खाऊ नये, त्यामुळे पोटाची चरबी वाढते. चौसष्ट. रोज सकाळी उठल्याबरोबर केस विंचरल्याने केस मजबूत होतात.
पासष्ट, दुधामध्ये वेलची मिसळून प्यायल्याने थकवा कमी होतो. सहासष्ट, जेवताना अन्नाचा वास घेऊ नये, त्यामुळे अपचन होण्याची शक्यता असते. सदुसष्ट, रोज काही वेळ नखे एकमेकांवर घासल्याने रक्ताभिसरण सुरळीत होते आणि केस गळणे थांबते. अडुसष्ट, दिवसातून एक वेळा दह्याचे पाणी प्या. दह्याचे पाणी यकृत स्वच्छ करण्याचे काम करते. एकोणसत्तर, पेरू खाल्ल्याने आळस आणि डिप्रेशन कमी होते. सत्तर, स्वतःला थोडे सामाजिक बनवा, लोकांना भेटा, त्यांच्याशी बोला. यामुळे तुमच्या नात्यांमध्ये प्रेम आणि आपुलकी निर्माण होईल. तुम्ही लोकांपासून अलिप्त राहिल्यास त्याचा तुमच्या मानसिक आरोग्यावर विपरीत परिणाम होईल. एकाहत्तर, पोटाशी संबंधित कोणताही आजार असेल तर आहारामध्ये मसूर डाळीचे प्रमाण वाढवा आणि हा उपाय करून देखील फरक पडत नसेल तर डॉक्टरांचा सल्ला घ्यायला विसरू नका. बहात्तर, सनस्क्रीन फक्त उन्हाळ्यातच वापरायचे नसते तर हिवाळा आणि पावसाळ्यातही वापरणे आवश्यक असते. सनस्क्रीन सूर्याच्या अतिनील किरणांपासून तुमच्या त्वचेचे संरक्षण करते, ज्यामुळे टॅनिंगचा धोका कमी होतो. त्र्याहत्तर, आल्याचे पाणी प्यायल्याने शरीरामध्ये जमा झालेले रक्त सुरळीत वाहू लागते. चौऱ्याहत्तर, रोज केस धुतल्याने केस गळतीची समस्या निर्माण होते. पंच्याहत्तर, तांत्रिक सुविधांमुळे जरी आपले आयुष्य सोपे झालेले असले तरी त्याचा आपल्या आरोग्यावर नकारात्मक परिणाम होतो, हे आपल्याला विसरून चालणार नाही. त्यामुळे त्यांच्यावर अवलंबून न राहता शारीरिक क्रिया करा, जसे की शक्य झाल्यास कार किंवा बाईकऐवजी चालत जा, लिफ्टऐवजी पायऱ्यांचा वापर करा. यामुळे तुमचे शरीर लवचिक होईल, तसेच कोलेस्ट्रॉल आणि रक्तदाब नियंत्रणात राहील. शहात्तर, भात फ्रीजमध्ये ठेवून जास्त दिवस खाऊ नये, त्यामुळे पोट खराब होण्याबरोबरच इतरही आजार होऊ शकतात. सत्याहत्तर, एकटेपणा टाळण्यासाठी कुटुंब आणि मित्रांमध्ये वेळ घालवा. यासाठी कुठेतरी तुम्ही सहलीचे नियोजन करू शकता. शिवाय नृत्य, संगीत, गायन, स्वयंपाक किंवा इतर कोणतेही आवडते काम करू शकता. तुमच्या दैनंदिन दिनचर्येत ध्यान आणि योगासाठी थोडा वेळ काढा. तरीही एकटेपणा जाणवत असेल तर तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा. अठ्ठ्याहत्तर, आंघोळीपूर्वी लघवी करणे हे कमजोर पोटाचे लक्षण असते. एकोणऐंशी, पाण्याच्या कमतरतेमुळे ओठ काळे पडतात. ऐंशी, जर आपण एकाकीपणाला बळी पडलेल्या लोकांबद्दल बोललो तर भूक न लागणे, वजन कमी होणे, अस्वस्थता जाणवणे, डोकेदुखी, पोटदुखी यांसारख्या समस्या त्यांच्यातही दिसून येतात. त्यामुळे मानसिक तसेच शारीरिक लक्षणांकडेही लक्ष दिले पाहिजे. एक्क्याऐंशी, जर एखाद्या महिलेला पूर्वी शौचास अडचण येत नसेल मात्र हळूहळू हा त्रास होत असेल तर हा गर्भाशयाशी संबंधित कर्करोग असण्याची शक्यता असते.
ब्याऐंशी. तुम्ही सकाळच्या नाश्त्यांमध्ये दलिया, ओट्स, अंडा, रवा, पोहे, फळांचा रस आणि अंकुरित धान्य इत्यादींचा समावेश करू शकता. त्र्याऐंशी. जर एखाद्या स्त्रीला पोटदुखी, अपचन किंवा वारंवार कोणत्याही कारणाशिवाय उलट्या होऊ लागल्या तर ती गंभीर समस्या असू शकते. तुम्ही ते हलक्यात घेऊ नका आणि त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या. कधीकधी ही लक्षणे काही गंभीर आजार किंवा कर्करोगाची संकेत देत असतात. तो गर्भाशयाशी संबंधित किंवा इतर कोणत्याही प्रकारचा कर्करोग असू शकतो. चौऱ्याऐंशी. जे लोक घाईघाईने जेवण करतात त्यांना हृदयविकाराचा त्रास होऊ शकतो. अशा लोकांना अन्न लवकर पचत नाही आणि लठ्ठपणा वाढण्याची शक्यता असते. म्हणून अन्न नेहमी हळूहळू चावून खावे. पंच्याऐंशी. संध्याकाळच्या स्नॅक्समध्ये मखाना खाल्ल्यामुळे बद्धकोष्ठता कमी होते, तसेच पोटाचे आजार देखील कमी होतात. मखाना हे एनर्जी बूस्टर म्हणून चांगले काम करते. शहाऐंशी. जास्त भात खाल्ल्याने मधुमेह होतो. सत्याऐंशी. कोल्ड्रिंक्सऐवजी ताज्या फळांचा रस, लिंबू पाणी, ताक, लस्सी, आंब्याचा रस किंवा उसाचा रस इत्यादींचे सेवन करा. यांमधून शरीराला पोषक तत्वे मिळतात. अठ्ठ्याऐंशी. पोटदुखी किंवा जळजळ होत असल्यास पुदिन्याचे सेवन करणे खूप फायदेशीर असते. यासाठी दिवसातून एक ते दोन वेळा पाण्यात मिसळून पुदिन्याचे सेवन करावे. एकोणनव्वद. जर तुमचे हातपाय काळे पडले असतील तर दुधामध्ये बेसन आणि हळद मिक्स करून हातापायांना लावा. नव्वद. रात्रीचे जेवण झाल्यानंतर लगेच झोपू नये. जेवणानंतर काही वेळ फिरायला हवे. रात्रीच्या जेवणानंतर शतपावली केल्याने अन्न सहज पचते आणि शरीराचे वजन नियंत्रित राहते. एक्क्याण्णव. चहाचे जास्त सेवन केल्याने दात आणि हिरड्यांवर खूप वाईट परिणाम होतो. ब्याण्णव. जर तुम्हाला घरातून उंदीर हाकलायचे असतील तर घराच्या प्रत्येक कोपऱ्यात कापूर ठेवा. त्र्याण्णव. जे लोक भरपूर साखर घालून चहा पितात ते खूप लवकर लठ्ठपणाचे शिकार होतात. चौऱ्याण्णव. रात्री आणि दुपारच्या जेवणानंतर लसणाची एक पाकळी खाल्ल्याने वजन शीघ्रगतीने कमी होते. पंच्याण्णव. ज्यांचे वजन वाढत नाही त्यांनी रोज काजू खावेत, यामुळे वजन वाढण्यास मदत होईल. शहाण्णव. केळी खाल्ल्याने बद्धकोष्ठतेचा त्रास होत असेल तर केळी खाताना त्यावर थोडे काळे मीठ टाकल्याने बद्धकोष्ठता कमी होते. सत्त्याण्णव. दिवसभर कोणत्याही स्वरूपात एक चमचा दालचिनीचे सेवन केल्यास तुमचे आरोग्य सुधारेल. अठ्ठ्याण्णव. लसणाच्या पाकळ्या सोललेल्या असो किंवा तशाच असो फ्रीजमध्ये ठेवू नयेत. लसूण फ्रीजमध्ये ठेवल्याने कोंब फुटू लागतात, चव कमी होते आणि औषधी गुणधर्म नष्ट होतात.
नव्याण्णव. जर तुम्हाला थकवा जाणवू लागला असेल तर थोडा गूळ खा, यामुळे तुमची एनर्जी वाढेल. शंभर. जास्त वेळ झोपू नये. जास्त वेळ झोपल्याने स्मरणशक्ती कमी होते. एकशे एक. नवजात आणि सहा महिन्यांपेक्षा कमी वयाच्या बालकांच्या शरीराला जीवनसत्वांची जास्त गरज असते. नवजात बालकांचे शरीर आणि मानसिक विकास अतिशय वेगाने होत असतो. अशा परिस्थितीत सहा महिन्यांपेक्षा कमी वयाच्या बालकांना काही विशेष जीवनसत्वांची नितांत गरज असते. Vitamin D, vitamin A, iron, calcium, folic acid आणि व्हिटॅमिन सी ही काही महत्त्वाची जीवनसत्वे आहेत, जी या वयातील बालकांसाठी खूप महत्त्वाची मानली जातात. बाळासाठी यांपैकी बहुतेक जीवनसत्वे आईच्या दुधातून मिळतात, परंतु व्हिटॅमिन डी साठी थेट सूर्यप्रकाश आवश्यक असतो. म्हणून नवजात बालकांना दिवसातून एकदा तरी कोवळ्या सूर्यप्रकाशात घेऊन बसा. एकशे दोन. लोक हिवाळ्यात गरम पाण्याने आंघोळ करतात. थंडीपासून बचावासाठी लोकांना गरम पाण्याने आंघोळ करणे आवडते, परंतु गरम पाण्याने आंघोळ करणे केसांसाठी हानिकारक ठरू शकते. खूप गरम पाण्याने आंघोळ केल्याने केसांचा नैसर्गिक ओलावा निघून जातो, ज्यामुळे केस आणखीन कोरडे पडण्याची शक्यता असते. याशिवाय केसांचे नैसर्गिक तेल देखील नष्ट होते. त्यामुळे गरम पाण्याने केस धुतल्याने ते अधिक कोरडे पडण्याची शक्यता असते. गरम पाण्याने केस सतत धुतल्याने टाळू कोरडी पडते, ज्यामुळे डोक्यांमध्ये खाज येण्याचे आणि कोंडा होण्याची समस्या वाढते. तसेच गरम पाण्याने आंघोळ केल्याने केस गळतीचे प्रमाण देखील वाढते. एकशे तीन. स्त्रियांना मासिक पाळीत अनियमितता असल्यास पुदिन्याच्या पानांपासून बनवलेला चहा प्यावा, मासिक पाळी नियमित होईल. एकशे चार. अंड्यांमध्ये लिंबाचा रस मिसळून केसांना लावल्याने केस काळे आणि मुलायम होतात. एकशे पाच. जर तुम्हाला अपचनाचा त्रास होत असेल तर जेवणामध्ये ओवा मिक्स करा. तर मित्रांनो, या होत्या निरोगी राहण्यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स. तर यापैकी तुम्हाला कोणते जास्त फायदेशीर वाटले हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच निरोगी जीवन जगण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.